रामकृष्ण हरी. अचानक आलेला मृत्यूयोग दूर करणारा म्हणजेच गंडांतर दूर करणारा, तसेच सर्व पापापासून निवृत्त करणारा गुरुचरित्राचा अध्याय 33वा. या रुद्राध्यायाच्या श्रवणाने सर्व पापातून माणसाची निवृत्ती होते. या अध्यायामध्ये रुद्राक्षाचे महात्म्यसुद्धा सांगितलेले आहे. पूर्वी नंदीग्रामी एक वेश्या राहत असे. ती दिसायला फार सुंदर होती. तिच्याकडे अपार धनधान्यादी संपत्ती होती. अशी ती वेश्या स्वतःला पतिव्रता म्हणत होती. तिच्या घरी नाट्यमंडप होता. त्या मंडपामध्ये मनोरंजनासाठी तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. त्या कोंबड्याच्या व माकडाच्या गळ्यातही रुद्राक्षाच्या माळा होत्या. ती त्यांना करमणुकी खातर नृत्य करवीत असे. ती वेश्या भगवान शंकराची भक्त होती. तिचे नाव महानंदा होते. एकदा एक शिवव्रत नावाचा मोठा धनाढ्य व्यापारी तिच्याकडे आला. तो स्वतः भगवंताचाच अवतार होता, पण परीक्षा घेण्यासाठी तो तिच्याकडे आला होता. त्याने रुद्राक्षाच्या माळा घातल्या होत्या, भस्म लावले होते. त्या व्यापाऱ्याला पाहताच वेश्येने नमस्कार करून त्याला नाट्यमंडपात आणले व मनोभावे त्याचे स्वागत केले. तो दिसायला सुंदर होता. जणू काही ती वेश्या त्याच्यावर मोहित झाली होती. तिने व्यापाऱ्याला विचारले, आपण जर आपल्या जवळील हे रत्नजडित शिवलिंग मला दिले तर मी 3 रात्र आपल्यालाच रतिसुख देईन. आपण जर विकत देणार असाल तर लक्षाच्या संख्येत त्याचे मी आपणाला मोल देते. त्याच्याकडे एक सुंदरसं असणारं लिंग होतं. त्या लिंगावरही तिचं लक्ष गेलेलं होतं. ते आपल्याकडे हवं असं तिला वाटत होतं. तेव्हा हे शिवव्रत आपल्या मनात असेल ते सांगावे असं म्हणाली. तो व्यापारी हसून म्हणाला, मी हे शिवलिंग रतिसुखाच्या बदल्यात देईन, परंतु तू नावानेच वेश्या आहेत, व्यभिचारिणी आहेस. तुझे बोलणे सत्य कसे मानावे? तुम्हाला अनेक पुरुषांची संगत करावी लागते. तुला पतिव्रता कसे म्हणावे? व्यभिचार करणे हाच तुमचा कुळाचार आहे. तुमचे मन एकाच पुरुषाची स्थिर नाही. हा व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून वेश्या म्हणाली, मी खरोखरच 3 दिवस आपली कुलस्त्री होऊन राहीन, म्हणजे मी आपली पत्नी होऊन राहील. मला आपण ते श्रेष्ठ लिंग द्यावे. मी आपले तन मन धनाने सेवा करीन. व्यापारी तिला म्हणाला, तू म्हणतेस त्याला प्रमाण काय? 3 दिवस 3 रात्र सर्व धर्म कर्मात माझी तू धर्मपत्नी व्हायला हवीस, तेव्हाच मला हे खरे वाटेल. तेव्हा त्या वेश्येने शिवलिंगावर हात ठेवून चंद्र व सूर्य यांना साक्षी मानून वचन दिले आणि म्हणाली, आजपासून 3 दिवसापर्यंत तुमची धर्मपत्नी झाली आहे.
तेव्हा त्या व्यापाऱ्याने लिंग तिच्या हाती दिले आणि म्हणाला, हे शिवलिंग माझा प्राण आहे, याला जर काही झाले तर मी माझा प्राण देईल, म्हणून तू याला सुरक्षित ठेव. तिने सांगितले, ठीक आहे, आता आपण घरात यावे असं ती म्हणाली. तेव्हा वैश्य तिला म्हणाला, रतिप्रसंगी विषय भोगाच्या वेळी हे लिंग जवळ ठेवू नये. त्याचे बोलणे ऐकून तिने ते लिंग मंडपामध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवले व ती दोघे क्रीडा करीत असता नाट्यमंडपास भयंकर आग लागली व तो नाट्यमंडप जळून खाक झाला. हे पाहून व्यापारी शोक करू लागला. मंडपाची आग लोकांनी विझवली, पण त्या आगीत ते लिंग जळून भस्म झाले. माकडाचे व कोंबड्याचेही जळून भस्म झाले. तो व्यापारी शोकाकुल होऊन म्हणाला, माझे प्राणलिंग जळाले, आता मी प्राणत्याग करतो असे म्हणून तो बाहेर आला. त्याने खूप लाकडे जमवून चिता रचली आणि अग्नी प्रदीप्त केला. माझे लिंग जळाले, मी सुद्धा आता याच्यामध्ये जळून भस्म होतो असे म्हणून त्याने पटकन त्या धगधगत्या आगीमध्ये उडी मारली. आता ही वेश्या असणारी शोक करू लागली, दुःख करू लागली. माझ्या हातून पुरुषाची हत्या झाली, हा व्यापारी माझा प्राणेश्वर होता, त्याचा नाश झाला. मी पतिव्रतेचा धर्म बुडवलेला आहे, म्हणून पतिव्रतेसारखे आचरण करून मी सुद्धा आता प्राणत्याग करते असे म्हणून तिने ब्राह्मणांना वस्त्रे दिली, भूषणे दान दिली व चंदनाच्या लाकडाचा अग्नी प्रदीप्त केला. आपल्या बंधुवर्गाला नमस्कार करून म्हणाली, मी पतीबरोबर सहगमन करीत आहे. तिचे नातेवाईक तिला म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या पुरुषांची मोजदाद नसते, अनेक पुरुष आपल्या आयुष्यात येत असतात, म्हणून तू कसली पतिव्रता, तू तर एक वेश्या आहेस, म्हणून हाला सावर, हा काही तुझा पती नव्हता, तुला आत्मदहन करण्याची काहीही गरज नाही. मग तिने घडलेला सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. सर्व ब्राह्मणांना नमस्कार करून तिने अग्नीजवळ उभे राहून एकदम त्यामध्ये उडी टाकली. त्यावेळी आश्चर्य घडले. पंचमुख सदाशिव, 10 भुजांच्या नागाचे यज्ञोपवीत धारण करणारा, पानपात्र त्रिशूळ डमरू हाती घेतलेला, भस्मांचा लेप असणारा, जटाधारी नंदीवर बसलेला साक्षात तेथे अग्नीतून प्रगट झाला आणि त्या वेश्येला वरच्या वर झेलले. त्या अग्निकुंडातील अग्नी शांत झाला. भक्तवत्सल ईश्वर साक्षात भोलेबाबा म्हणजेच भगवान शंकर तिथे प्रगट झाले आणि प्रसन्न वदनाने तिला म्हणाले, मी तुझी परीक्षा पाहण्यास आलो होतो. तुझी धर्मावरील दृढ निष्ठा व धैर्य पाहण्यासाठी इथे आलो होतो. हे जे सर्व आत्ता जे घडलेले आहे ते मी माझ्या मायेने निर्माण केले होते. तुझ्या भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो. जो तुला वर हवा आहे तो तू मागून घे.
हा ती वेश्या म्हणाली, हे चंद्रमौळी, मला वर नको, सर्व भूलोक पाताळ यातील काहीच ऐश्वर्य भोग नकोत. मी तुझ्या चरणकमळावर मुग्ध होऊन भ्रमर होऊन महाभाग्यवती होईन. माझे सर्व बंधुवर्ग तुझ्याजवळ राहावेत. जे माझे दासदासी आहेत त्यांना स्वर्गास न्यावे. हे स्वामी, मला संसाराच्या येरझाऱ्यातून मुक्त करा. असे म्हणून तिने भगवान शंकराच्या पायावर डोके ठेवलेले आहे, नतमस्तक झालेले आहे. पराशर ऋषी म्हणाले, ते माकड काश्मीर देशास भद्रसेन नावाचा राजा होता. त्याच्या घरी पुत्र म्हणून जन्मास आले व तो जो कोंबडा होता त्या राजाच्या प्रधानाचा मुलगा म्हणून जन्मास आला. पूर्वजन्मी ते अज्ञानी असूनही रुद्राक्ष धारण केल्यामुळे त्यांना पुण्यलाभ झाला आणि ते मानवाच्या जन्माला आले. पण आता ते ज्ञानपूर्वक रुद्राक्ष धारण करतात, त्यामुळे त्यांच्या पुण्याला गणतीच नाही. जे कुक्कुट मर्कट होते तेच प्रधानाचा आणि राजाचा मुलगा होय. श्री गुरुचरित्र अध्याय 34. पराशर ऋषींनी भद्रसेन राजाला रुद्राक्षाचे महात्म्य वर्णन करून सांगितले. तसेच त्या राजकुमाराचे पूर्वजन्माचे चरित्र सांगितले. राजा संतुष्ट होऊन ऋषीच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, स्वामी, रुद्राक्ष धारण केल्याने माझ्या मुलाला पुण्य लागेल असे आपण सांगितले. तो आता ज्ञानी असून रुद्राक्ष भस्म धारण करतो. आता याच्या भविष्यात काय घडेल? माझ्या मुलाचे व मंत्रीच्या मुलाचे भविष्य सविस्तर सांगावे. ऋषी राजाला म्हणाले, तू पुत्राचे भविष्य विचारतोस, पण तुला ऐकल्यावर खूप दुःख होईल. राजा, तुझ्या मुलाचे आयुष्य 12 वर्षे आहे. ती 12 वर्षे पूर्ण होण्यास फक्त 7 दिवस राहिलेले आहेत. हे ऐकून राजाला खूप दुःख झाले. शोकाने गहिवरून या स्पुंद स्पुंदून रडू लागला. स्त्रीवर्ग सुद्धा रडू लागला. त्यांनी विनंती केली, यावर काही उपाय नाही का? स्वामी, आपण सर्व ज्ञानी आहात, तरी कृपया यावर काहीतरी उपाय सांगावा. तेव्हा पराशराने सांगितले, राजा, तू शंकराला शरण जा आणि मनातील सर्व भय सोडून शंकराची आराधना कर. तोच तुझ्या पुत्राचे रक्षण करेल. अल्पायुषी माणसाने जर विश्वासाने रुद्राचा जप केला तर पाप जाते व तो दीर्घायुष्यी होतो. तेव्हा 10 सहस्र रुद्रपाठ करून त्याने शिवाला स्नान घातले. असे केल्याने गंडांतर दूर होते. म्हणून तुझ्या पुत्राचेही तसेच होईल आणि 10,000 वर्ष त्याचे संरक्षण होईल. तू विद्वान अशा 100 विप्रांना, ज्ञानी यज्ञनिष्ठ ब्राह्मणांना बोलव. अशा ब्राह्मणाकरवी शंकरावर अभिषेक कर. तुझ्या मुलाचे आयुष्य वाढेल आणि तात्काळ कल्याण होईल. पराशराने सांगितल्याप्रमाणे राजाने ब्राह्मणांना बोलावून 1000 विद्वान ब्राह्मण बोलावले.
100 कलश भरून उसाचा रस घेऊन त्याने विधिपूर्वक शंकरावर अभिषेक केला. त्याच रसाने पुत्राला 7 दिवस स्नान घातले. अशा प्रकारे 7 दिवस ईश्वराची आराधना केली. 7 दिवस झाले आणि अचानक त्या मुलाला मूर्छा आली. त्यावेळी अदृश्य अशी वाणी प्रगट झाली. हातात दंड धारण केलेला असा महापुरुष दिसला. त्याच्या दाढा मोठ्या होत्या. मोठे असे दूत तेथे आले. सर्व ब्राह्मण रुद्रपाठ म्हणत होते. त्यांनी स्वरयुक्त मंत्र म्हटले आणि मंत्राक्षता त्या मुलावर टाकल्या. ते दूत दूर उभे राहून सर्व पाहत होते. त्यांच्या हातात मोठे मोठे पाश होते. ते कुमारावर दुरूनच पाश टाकण्याचा प्रयत्न करत होते. तोच हातात दंड घेतलेले शिवदूत त्यांना मारायला लागले. तेव्हा ते यमदूत होते, ते भिवून पळाले. अशा प्रकारे त्या ब्राह्मण श्रेष्ठांनी त्या राजपुत्राचे संरक्षण केले व वेदोक्त मंत्र म्हणून त्याला आशीर्वाद दिले. मंत्राचे तीर्थ त्या राजकुमारावर शिंपडले, तसा तो मूर्छेतून जागा झाला. म्हणजेच त्याचा मृत्यूयोग होता, पण भगवंताच्या कृपा आशीर्वादाने, रुद्रपाठाच्या आशीर्वादाने त्याचे ते गंडांतर टळून गेले. हा आहे रुद्राध्यायाचा महिमा. गुरुची ब्रह्माची पूजा करावी, त्यामुळे यमाचे भय उरत नाही. म्हणूनच रुद्रावर श्रीगुरूंची फार प्रीती आहे. राजपुत्र मृत्यूच्या पाशातून बाहेर आला, याला कारण काय? तर त्याने भस्म धारण केलं, रुद्राक्ष धारण केले आणि सतत शिवनामाचा जप केला होता. म्हणून याच कारणामुळे भगवान शंकराने त्याचे संरक्षण केले. म्हणून आपणही हा रुद्राध्याय वाचला पाहिजे किंवा हीच कथा शिवलीलामृताचा जो रुद्राध्याय आहे, 11वा अध्याय, त्यामध्ये सुद्धा हीच कथा आलेली आहे. म्हणून जो हा रुद्राध्याय कुणी श्रवण करील किंवा पठन करील त्याचे गंडांतर निवृत्त होऊन त्याला मोक्षप्राप्ती होईल, त्याचे सर्व संकटापासून संरक्षण होईल, असे इथे सांगितलेले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.